पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. आज ज्ञानाई म्हणजे सगळ्या जगाच्या महाविष्णूचा अवतार आहे. प्रत्येकाच्या हृदयात माऊलीच आहे, हे आपलं आहे. तर आपण माऊलीच्या नव्या अध्यायातली एक ओवी घेतो की काय आपण कोण आहे, कशासाठी जन्माला आलो हे. तर माऊलीची एक ओवी आहे नव्या अध्यायातली, राजविद्या राजगुह्ययोग. म्हणजे तूच राजा, तुला गुह्ययोग सांगू राहिलो आणि तूच रंक बी आणि राजा बी. त्यातली एक ओवी आहे, कणेविण सोपटे कणसे लागली घनदाटे काय करावे गोमटे वसनगर. माऊली म्हणतात एका शेतकऱ्याने खूप काही शेत केलं, खत पीठ टाकलं आणि इतकं खत टाकून इतकी मेहनत केली त्या शेताची, जमिनीची, आणि इतका माल आणला. अशी ज्वारी आली, एकाला एक कणसे घासायला लागले. कणसे घासायला आले, एवढ्याला एक एक कणस पडले. पण काय शेवटला ते कणस सगळे पाखराने सोपटे करून टाकले. घासायला लागले एकाला एक कणस. पण काय झालं, कणेविन सोपटे कणसे लागली घनदाटे. गंज एका चढ कणस दाटलेला आहे, पण त्याच्यात दाण्याचे कण फुले नाही पाखराने. म्हणून संत म्हणतात तुकाराम महाराज, शरीर संबंधाचे नाते भोरड्या बुडवी ती शेताते. ह्या भोरड्याने शेत खाल सगळं शेत आपलं क्षेत्र खाल्लेलं आहे. जसं एखाद्या त्या मालकाने पिकलं तसं पूर्ण पाखरांनी खाऊन टाकलं, त्याप्रमाणे आपलं हेच झालेलं आहे. काय झालं आहे, एकाला एक हे जनजनार्दन घासायला लागलेलं आहे. परत करोडोनी लोक झालेले आहे, पण त्याच्यात ज्ञानाचे दाणे नाही राहिले, ज्ञानाचा कण सुद्धा राहिला नाही. का उपयोग येते जन्माला येऊन? माऊली म्हणते कणेविन सोपटे कणसे लागली घनदाटे. एका चढ एक घनदाट कंस तसे माणसाला माणसं लागू राहिले, पण त्याच्यात ज्ञानाचे दाणे नाही. का उपयोग आहे जन्माला येऊन? नाना उपनिल्या भूस, नाना विधिल्या आकाश, का मांडिल्या पाश वारी अशी. भूस किती का उपनीत राहिलं, त्याच्यातून काही धान्य पडन, ते भूसच राहिलं.
म्हणून माऊली म्हणतात, येत वेदू जरी झाला मज नेनता वाया गेला, कण सांडून उपनीला कोंडा जायसा. ते काय त्याला कण सापडा नाही, भुसच उपनीत बसलं. तशी आज या जगाची जनता जनार्दनाची अवस्था झाली, ते सगळं भुसच उपनीत आहे का? ते ज्ञानाचे दाणेच नाही. अरे मी तुमच्या जवळ आहे, पण आपण कुठंतरी हिंडायची सवय लागलेली आहे. ही दिशेला हे, त्या दिशेला हे, इथं देव आहे, तिथं देव आहे, <coughs> देवाचा काही कुठं सापडना देव. म्हणून माऊली ज्ञानेश्वर महाराज हरिपाठात म्हणतात, कैसेनी दैवत प्रसन्न त्वरित, उगार आहे निवांत, शिनशी वाय भाऊ शिनून शिनून मरून जाशील. देवच नाही. मग आपल्याला का बरं असं पिसळ आलं का आपण ज्ञान घ्यायना? ज्ञान घेतल्याच्या नंतर आपोआप अज्ञान निघून जाईल, पण आपण अज्ञान जवळ घेतो आणि ज्ञानाचा कण बी राहत नाही. म्हणून आपल्याला माऊलीने उपदेश केला आहे, कणसे लागली घनदाटे, एका चढ एक कणस लागले पण ज्ञानाचे कण नाही. काय करावे गोमटे वसनगर. पुढं होते ते सगळे घन महाल बांधलेले वसनगर, खूप एका चढ एक आनंदनगरी बांधलेली आहे, पण त्याच्यात राहायला कोणी नाही, माणूसच नाही ना. वसनगर आहे ते सगळं, काय शोभा येईल तिथं का हो? कारण अत्यंत महाल आनंदनगरी बांधली पण तिथं राहायला माणसं नाही. गंज सुंदर आहे अंग सगळं, पण त्याच्यात प्राण नाही, त्याचा काय उपयोग आहे? म्हणून आपल्याला माऊली उपदेश करतात, बाबा रे मी एक तरी माझ्या वन ओवीचा अनुभव घ्या, तो तुमचा तुम्हीच ब्रह्म आहे. मग हे शेक हे काय म्हणले, तशी ती पाठाची वाटी श्लोक पाठ लावा ना जाऊ वठी, तो ब्रह्मतेची पुष्टी येईल अंगा. ज्ञानेश्वर महाराजांचा तुम्ही एक तरी श्लोक तुमच्या वठाला लावा, तुम्ही ब्रह्म व्हाल. पण आपल्याला ते माऊलीची ओवीच जर कळत नाही, येत नाही, गण संत आळून आळून गेले बिचारे निघून. आता त्यांचे ते अभंग रूपाने राहिलेले आहे, पण तरी आपल्याला समजाना, कारण आपल्याला जीवनामध्ये एक एक उपदेश केला आहे प्रत्येक संताने आत्मज्ञानाचा. म्हणून आता आतापर्यंत जे बोललो, कणे विन सोपटे कणसे लागली घन दाटे, काय करावे गोमटे वसनगर. म्हणून मी माझी सेवा संपूर्ण घेतो. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.